अयोध्येतील राम मंदिराचा सोहळा अवघ्या 2 दिवसांवरती आलेला आहे. तर अयोध्येत 10 फुटी swastik गुजरातमधून अयोध्येत दाखल झालंय. मंदिरातील काम पूर्ण झालंय आणि त्यानंतर हा swastik मंदिरात ठेवण्यात येणार आहे. या स्वस्तिकला आकर्षक अशी विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांनी, बघूयात.
अयोध्येत प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी अनेक वस्तू यायला सुरुवात झालेली आहे. एक 1100 किलोची घंटा आल्याच्या नंतर आपण बघतो की या ठिकाणी swastik आलेला आहे. गुजरातमधून खरं तर हा swastik मागवण्यात आलेला आहे आणि 10 फुटांचा हा मोठा swastik जो आहे तो मागच्या काही दिवसांपूर्वीच अयोध्येमध्ये येऊन दाखल झालेला आहे. सध्या मंदिरामध्ये काम सुरू आहे, त्यामुळं हा swastik मंदिरामध्ये ठेवण्यात आलेला नाही आहे. मंदिरामधील काम पूर्ण झाल्याच्या नंतर मंदिरामध्ये हा swastik ठेवण्यात येणार आहे. पण त्यापूर्वी जर आपण बघितलं तर कारसेवकपुरममध्ये हा मंदिर swastik जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती हिंदू धर्मामध्ये खरं तर स्वस्तिकाला खूप महत्त्व आहे. त्या ठिकाणी आपण बघू शकतो की मंगल कलश देखील स्वस्तिकावरती ठेवण्यात आलेला आहे आणि हा असा भव्य दिव्य swastik असल्याचं आपल्याला आपण बघतोय. या स्वस्तिकला खरं तर लाइटिंग करण्यात आलेली आहे, झेंडे लावण्यात आलेले आहेत आणि पुढच्या काही दिवसांमध्ये जेव्हा मंदिराचं काम पूर्ण होईल त्यानंतर हा swastik मंदिरामध्ये ठेवण्यात येणार आहे. पण तत्पूर्वी जर आपण बघितलं तर हा swastik कारसेवकपुरममध्ये या ठिकाणी आणून ठेवलेला आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये मंदिरामध्ये हा swastik ठेवण्यात येणार आहे. कॅमेरामन राजीव गौतम सह मी Pramod Jagtap, Saam TV news, Ayodhya.